दूध वाढवणाऱ्या घातक इंजेक्शन कारखान्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि नंदुरबार शहर पोलिसांकडून छापा टाकत वीस लाखांचा रसायन साठा जप्त. गाई म्हशींचे दूध वाढवण्यासाठी घातक रसायनांच्या वापराने इंजेक्शन तयार केली जात होते. नंदुरबारात मानवी आरोग्याला धोका देणारा प्रकार उघड. भेसळयुक्त इंजेक्शन तयार करणारे दोन जण अटकेत. मानवी आरोग्य आणि जनावरांसाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या भेसळयुक्त आणि दूध उत्पादन वाढवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रसायनांच्या कारखान्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि नंदुरबार शहर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल वीस लाख वीस हजार रुपयांचा घातक रसायनांचा साठा जप्त करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील गवळीवाडा परिसरातील एका घरात गाई व म्हशींना इंजेक्शन देऊन दुधाच्या प्रमाण वाढवण्यासाठी घातक रसायनं बेकायदेशीररित्या तयार केली जात असल्याची माहिती गोपनीय बातमीदाराकडून पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर करण्यात आलेल्या तपासणीत विविध घातक रसायनं मिसळून ही इंजेक्शनं तयार केली जात असल्याचे उघडकीस आले. या इंजेक्शनच्या वापरामुळे जनावरांच्या दुधाचे प्रमाण वाढते, मात्र असे दूध मानवी शरीरासाठी अत्यंत अपायकारक असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दोन संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही रसायनं कुठून आणली जात होती आणि या रॅकेटमध्ये आणखी कोण कोण सहभागी आहेत याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज नंदुरबार शहर हद्दीत एक गोपनीय बातमीदार माध्यमातून एक अशी बातमी मिळाली होती की दूध देणारे जनावर यांना एक रसायन मिश्रण इंजेक्शन रूपाने देऊन त्यांची त्या जनावराची जे दूध देण्याची क्षमता आहे ते वाढवून जास्त दूध ड्रॉ करण्याचा एक प्रकार चालू होता. बातमीनुसार एक बंद घरामध्ये अशा रसायन बनवण्याची एक छोटा कारखाना चालू होता. तर आज पोलिसांनी नंदुरबार शहर पोलीस त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी या कारखान्यावर धाड टाकून तिथे जे उपस्थित आरोपी आहे आणि ते रसायनचे जे बॉक्सेस आहे आणि त्यांना बनवण्यासाठी जो रॉ मटेरियल लागतो, त्याचबरोबर ऑलरेडी बनवून ठेवलेले जे काही रसायन आहे, इंजेक्शनची बॉटल्स आहे, ते हस्तगत करण्यात आले. यामध्ये एकूण जवळपास अठरा लाख रुपयांच्या किमतीच्या जे रसायन आहे, ज्यामध्ये बनवलेलं रसायन त्याचबरोबर रॉ मटेरियल असा जप्त करण्यात आलेला आहे.
याच्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
ह्या रसायनांमुळं काय नेमकं परिणाम होत आहे मानवी आरोग्यात? नेमकं काय घातक होतं हे रसायन?
सध्या त्या रसायनाबाबत अजून तपास करून त्याची जे काही साईड इफेक्ट्स आहे, त्याच्यामुळे होणारी जे काही दुष्परिणाम आहे ते आपण ऑफिशियली तपासामध्ये त्याची जे एक्सपर्ट्स आहे त्यांच्याकडून रिपोर्ट्स घेऊ. परंतु प्रथमदर्शनी असं दिसते की हा एक आर्टिफिशियली जे केमिकल्स देऊन जनावरांची जे काही हॉर्मोनल चेंजेस आहे ते करून त्याच्यातून जास्त दूध उत्पादन करण्याचा एक प्रकार चालू होता. आणि हा हे जो आरोपी होते हे या इंजेक्शन वेगवेगळे लोकांना त्यांचे डिमांड विनंतीनुसार विकत होते आणि याच्यामुळे जे काही दूध देणारा जनावर आहे त्याच्यामध्ये जे काही चेंजेस होतात, त्याचबरोबर जे काही येणारी उत्पादन आहे दुधाची तीसुद्धा अडल्टरेटेड असण्याची पूर्ण शक्यता असल्याने याच्यामध्ये जे अडल्ट्रेशन ऑफ फूड या कलम अंतर्गत आपण गुन्हा दाखल करून पुढचा तपास करत आहोत.